मम्मी इथं सकाळी सकाळी माळ बनवत आहे घटासाठी. आज पाचवी माळ आहे ना
पाचवी माळ आहे, मग खालती न्यायचं आहे.
म्हसोबाबाला.
हम्म.
दरवर्षी जात राहते त्याला प्रत्येक माळीला, पण ह्या वर्षी जास्त मकान ते भीती वाटते.
मकाला मोठं नाही ना.
हम्म, पाचव्या माळीला अजून सातव्या
सातवीला जायचं डायरेक्ट. नववीला काय माहिती आता जाणं होतं का नाही.
हम्म, हम्म. मग तिकडे गोकर्णाच्या फुलांची नेत आहे का?
पाच न्यायचे आहे ना.
डायरेक्ट एक खडी पाच का?
हम्म. एक घालेली, मग आता चार घेऊन जातो.
हम्म, हम्म. असं डायरेक्ट सोबत घेऊन जायच्या. आप आपल्याला घरात गणपतीच्या फुलांची घालायची का?
हम्म, नेऊन द्यायच्या. नाही नाही, लिंबाची आज हिरवा आहे ना.
मग मग असं घालते का?
ओके घालेली त्याला.
घेईल.
निळी साडी होती त्या दिवशीच घालेली.
हम्म, हम्म. बघा आमच्या घटाचं हे पण मस्त झालंय. हे बघा धन पण मस्त उतरले. कुंकेशरा हिरे जळकित मुकुट शोभतो बरा, रुंजुन तुने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव. लो आता संकट निवारी, जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी वरदाई. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी सगळं आवरले, देवपूजा वगैरे झाली, मस्त चहा बनवला सर्वांसाठी. आता मला बनवायचा आहे स्वयंपाक. तर म्हटलं अगोदर टी व्ही चालू करू, मस्त टी व्हीवरती राधाराणीचे भजन लावते, मग स्वयंपाक बनवते. मम्मीनी आज लिंबाच्या पानांची माळ घातली देवीसाठी, देवीच्या घटासाठी. कपडे वगैरे धुवून झाले आणि आता मला बनवायची मम्मीसाठी खिचडी. साठी बटाटे बारीक कापून घेतले आणि आता ते कढाईमध्ये मस्त परतून घेते. आणि लाईट नाही आहे तर मम्मी मला शेंगदाणे आणि मिरच्या खलबत्त्यात कुटून देत आहे इथं. मी करते जेवण इथं, मम्मी खिचडी करताय आणि संतोष पण त्यांच्यासोबत खिचडी खात आहे. जेवण झालं मस्त, किचन भांडे वगैरे सगळं आवरलं. पप्पा इथं झोपले आणि मम्मी त्या बाहेर रोप चिमटू राहिल्या. इथं रोप चिमटताय या दोघी. चार वाजले, मस्त चहा बनवलाय सर्वांसाठी, हा पप्पांसाठी आणि हे दोन कप मम्मी नात्यासाठी घेऊन चालले, कारण की त्या वावरात रोप चिमटू राहिल्या. मम्मी त्या काय घरी आल्या नाही चहा घ्यायला, मग मम्मीचा नात्याचा चहा टाईम हा आता वावरातच झालाय चार वाजताचा. मी त्यांना मस्त चहा बनवला, चहा नेऊन दिला, शनकूर केला आणि आता मस्त फ्रेश झाली. मला बनवायचा आता स्वयंपाक, तर तोच विचार चालू आता काय भाजी बनवायची काही नाही. मम्मी त्या इथं रोप चिमटताय, तर त्या मला म्हणे की डांगर बनव, तर मग ते डांगर मम्मीला पण काम येईल आणि आम्हाला पण.
मम्मीला पण उपवास आहे ना, तर ह्या उपवासाला डांगर पण चालतं नवरात्रामध्ये. असं नाही चालत आपल्या उपवासांना, म्हणजे सोमवार आपण धरतो किंवा चतुर्थी एकादशी, पण ह्या नवरात्रीमध्ये डांगर चालतं. तर मम्मी म्हणे मग डांगरच कर, त्यांना पण आणि मला आम्हाला पण काम येईल. चला मग मस्त डांगर बनवते आणि बाजरीच्या भाकरी बनवते. वरती आले होते मी, म्हटलं चला मस्त एक चक्कर देऊन येऊ. तर मग शूट पण केलं थोडंसं. आणि आजचं वातावरण बघा, आज थोडासा पाऊस पण आला आणि आज काय दिवसभर ऊन नाही पडलं. हे बघा सगळीकडं मस्त शांतता आहे. चिमण्यांनी बघा कुठं खोपा केला इथं, त्यात चिमण्यांची पिल्लं पण असू शकत्या. गवत तोडताय संतोष इथं, तर मी आले त्यांना गवत तोड लागायला जोडी. गवत तोडून झालंय आणि गाईंना पण टाकलंय खायला. आता मस्त हातपाय धुविते. ठेविले ज्ञानी आरती ज्ञानराजा. बघा भगरीचं पीठ मळलं इथं आणि मम्मी भगरीच्या भाकरी बनवू राहिल्या, कारण की मम्मीला ह्या भाकरीच आवडत, साबुदाणा पण नाही आवडत आणि धिरडे पण नाही आवडत आणि भगरीचं भात नाही आवडत. भाकरीच कमून आवडत आहे,
त्याच आवडते बाई, काय करावं तरी.
तेच छान लागते. झालं रोप चिमटून?
झालं झालं. रोपं झालं पैसे लय गबळ होतं ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे झालं.
हम्म असं मग आता एका दिवसात पूर्ण करून टाकलं.
हा.
<laughs> मम्मी त्यांची नाही कायमची सवय आहे, एक दिवस पूर्ण काम करतील, जो म्हणजे पाच मिनिटं पण आराम नाही करणार. ते काम एका दिवसात पूर्ण करतील, वाटलं दुसऱ्या दिवशी सकाळपासून बसून राहतील. पण त्या दिवशी ते काम झालं पाहिजे. वाटलंच दुसऱ्या दिवशी सकाळी जाग नाही आली तरी झालं.
निद्रेला वळणच लागलं तसं काय करायचं आता.
हम्म. आत्ता जेवण वगैरे झालं आणि किचन भांडे सगळं आवरून झालं. जेवण करायचे संतोष बाकी, पण त्यांचं अजून कामच चालू आहे. मग ते आले की त्यांना जेवायला देईन, त्यासाठी ठेवलंय टोपलं ते खाली. आता बघते त्यांना किती टाइम एकदा वरती जाऊन. पप्पाची दाढ दुखते तर मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करता येते. आत्या बघू राहिल्या टी व्ही, मंजूची मालिका. संतोषला बोलवायलाच चालले होते, पण संतोषच खाली आले त्यांचं आवरून. चला आता त्यांना वाढून देते. संतोष पण आले आणि ते पण जेवण करताय. लिंबाचं लोणचं काल त्यांनी खाल्लं नव्हतं, तर आज खाताय. त्यांना रिव्ह्यू विचारू आपण, कसं झालं लोणचं?
संतोषला खायचा आहे शेंगा. आज काय मिठाच्या शेंगा उकडवलं नाही, तर ते मला म्हणे शेंगा भाज, तर मी इथं आता शेंगा भाजते. आत्याच्या मालिका बंद करून संतोषने लावली मॅच, कारण की त्यांना मॅच बघायची आणि सगळे मॅच बघू राहिले आता. मग
मी, आत्या, मम्मी, संतोष, पप्पा आम्ही सगळे इथं भाजलेल्या शेंगा खातोय आणि सोबतच मॅच बघतोय.
मॅच तर चालू आहे अजून, पण मी आले वरती कारण की मला ब्लॉग एडिट करायचा आहे. मग मी ब्लॉग एडिट करून घेते. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.